तानाजीनगर प्रभागातून मला रेकॉर्डब्रेक मतदान होणार असल्याचा दावा भाजप प्रभाग क्रमांक 18चे इच्छुक उमेदवार राजेंद्र गावडे यांनी व्यक्त केला.
मी मागील महापालिकेच्या ज्यावेळेला नगरसेवक होतो त्या काळामध्ये जी काही विकास कामं केलेली आहेत आणि त्या विकास कामांच्या जोरावर मी नागरिकांकडे जात आहे आणि त्यांचा पॉझिटिव्ह रिप्लाय मला मिळतोय, कारण मी प्रभागामध्ये लोकांच्या रोजच्या दैनंदिन गरजा, त्यांच्या आवश्यकता या सगळ्यांची गरज ओळखून काम केलेलं आहे. त्यामुळं लोकांचा पॉझिटिव्ह रिप्लाय मला आहे. रस्टन कॉलनी, सिल्वर गार्डन, त्यानंतर शांतीबन सोसायटी, चुना जकात नाका, केशवनगर, लिंक रोड, तानाजीनगर या सगळ्या भागामध्ये लोकांना भेटतोय आणि त्यांच्याशी संपर्क झालेला आहे. 9 वर्षात प्रशासन काळात सुद्धा मी लोकांशी निगडीत होतो. लोकांना दैनंदिन पाणी, वीज, नोकरीच्या संदर्भात व्हॉट्सअपच्या माध्यमातून वेळोवेळी माहिती देत होतो. त्यानंतर माझ्या ऑफिसमधनं लोकांच्या ज्या शासकीय योजना आहेत त्याचा लाभ लोकांना मिळत होता. लाडकी बहीणसारख्या योजनांची eKYC असू देत, श्रावणबाळ सारख्या योजना, संजय गांधी निराधार सारख्या योजना, त्यानंतर आधार कार्ड, त्यानंतर रेशन कार्ड, अशा विविध योजनांसाठी वारंवार लोकांशी संपर्क होत होता आणि त्यांना वेळोवेळी माहिती देत होतो. त्यामुळं आणि प्रभागातली विकास कामे याच्या जोरावर मी ज्या वेळेला लोकांकडे जातो त्यावेळेला लोक मला सांगतात की तुमचं काम भरपूर आहे, तुम्ही खूप काम केलेलं आहे आणि भविष्यात अशाच प्रकारे या प्रभागात काम व्हावं म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सर्वप्रथम तर सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न होता जो प्रभागामध्ये कमी दाबाने आणि अनियमित पाणी पुरवठा व्हायचा, तर त्याची कारणं शोधून त्यासाठी महानगरपालिकेच्या निधी आपल्या प्रभागामध्ये मिळून मी 20 लाख लिटरची एक पाण्याची टाकी उभारली. त्यानंतर चाफेकर चौक असू देत किंवा लिंक रोड असू देत, या ठिकाणी नवीन नवीन आस्थापना आल्यामुळं या रस्त्यावरची रहदारी, पादचाऱ्यांना होणाऱ्या अडचणी यासाठी प्रभागामध्ये मी अर्बन स्ट्रीटच्या माध्यमातून रस्ते विकसित केलेले आहेत. त्यानंतर माझ्या प्रभागामध्ये महानगरपालिकेच्या ज्या अर्बन फॉरेस्ट या संकल्पनेच्या आधारातनं आपल्या महापालिकेमध्ये 2 उद्यानं झाली, त्यातलं एक उद्यान मी माझ्या प्रभागामध्ये केलं. त्यानंतर कनेक्टिव्हिटी वाढल्या पाहिजेत यासाठी मदर तेरेसा पुलावर चिंचवडमध्ये येण्यासाठीचा एक रॅम्प त्या ठिकाणी माझ्या या प्रयत्नातनं तयार झालेला आहे. थेरगावला जोडणारा बटरफ्लाय सारखा ब्रिज झाला. त्यानंतर महानगरपालिकेचं जे मोरया गोसावी क्रीडांगण होतं, तर या क्रीडांगणाचा पुनर्विकास करून त्याखाली त्याच्यात आधुनिक पद्धतीने जो विकास झाला, त्यामुळं पाऊस जरी भरपूर झाला तरी ते मैदान 1-2 दिवसात वापरता येण्या होईल अशा पद्धतीने जे त्याचा विकास झालेला आहे. त्या बरोबर आमदार निधीमधनं आर्चरी सारखं एक मैदान सुरू केलं, ज्या ठिकाणाहून आज राष्ट्रीय खेळाडू तयार होत आहेत. आपल्या महापालिकेचं पहिलं टेबल टेनिस प्रशिक्षण केंद्र आपल्या प्रभागात झालेलं आहे. अशी बरीचशी विकास कामं आहेत की त्याचं सांगायला गेलं तर ती सांगतच राहावं ना. PMPLच्या जे रूट होते त्याच्यात अधिकचे रूट विद्यार्थ्यांसाठी, नागरिकांसाठी ते मान्य करून घेऊन ते रूट सुरू केलेले आहेत. बरीचशी कामं झालेली आहेत. त्यामुळं आणि याच्यातही जी जुनी कामं होती त्याच्यातही अपडेट करण्यासारखी बरीचशी कामं होती, त्यातही अपडेटमध्ये मला असं दिसून येतंय की मला या मतदान शहरामध्ये रेकॉर्ड ब्रेक मतदान होईल अशी मला अपेक्षा आणि माझी खात्री आहे की याच पद्धतीने मला मतदान होईल.